स्वागत करूया.
आज आपल्या डोंगर शेळकी गावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिशय आनंददायी वातावरणामध्ये संपन्न होत आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे गुरु, आमचे मार्गदर्शक आदरणीय BN Munde sir, त्याचबरोबर मंचावर विराजमान असलेले सर्वच सन्माननीय मंडळी, गावातील उपस्थित प्रतिष्ठित नागरिक, सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्या भारत देशावर इंग्रजांनी जवळपास 150 वर्ष राज्य केलं. इंग्रजांचं जे पारतंत्र्य होतं हे पारतंत्र्य झुगारून लावण्यासाठी आपल्या भारत देशातील अनेक देशभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्याच काळामध्ये या इंग्रजांच्या विरोधामध्ये रान उठविण्यासाठी स्वातंत्र्याचा सूर्य तळहातावर घेऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नावाचं वादळ सबंध भारत देशभर घिरट्या मारत होतं. आपल्या वाणी आणि लेखणीच्या जोरावर इथल्या विषमताजन्य भूमीची नांगरणी केली आणि त्या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं साहित्याची रुजवण केली. मग तेव्हा कुठंतरी 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य रंगी फूल उमगलं गेलं, पण त्या फुलाच्या पाकळ्या आज वेगवेगळ्या जाती धर्माच्या नावावरती उधळल्या गेलेल्या आहेत. हिंदू कहता है कि मुसलमान बुरा है, हिंदू कहता है कि मुसलमान बुरा है, मुसलमान कहता है कि हिंदू बुरा है, लेकिन मैं कहता हूं हिंदू बुरा है न मुसलमान बुरा है, तो इसी में छुपी हुई जातीयता बुरी है, इसी में छुपी हुई धर्मांधता बुरी है. खऱ्या अर्थानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जाती धर्माचा बुरखा फाडून मानवतेचा संदेश देण्याचं काम आपल्या साहित्याच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणून या महामानवाची जयंती केवळ महाराष्ट्रात नाही तर सबंध भारत देशभर अतिशय आनंददायी वातावरणामध्ये, अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये साजरी केली जाते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव तुकाराम होतं. त्यांना अण्णाभाऊ हे टोपण नाव होतं.
अण्णाभाऊच्या वडिलांचं नाव भाऊराव साठे आणि आईचं नाव वालुबाई साठे. भाऊराव आणि वालुबाई हे अतिशय बिकट परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपला उदरनिर्वाह भागवायचे, जगायचे. अशा परिस्थितीमध्ये 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांच्या पोटी अण्णाभाऊंचा जन्म झाला. ज्या दिवशी अण्णाभाऊंचा जन्म झाला त्या दिवशी भाऊराव आणि वालुबाई हे दोन जे दाम्पत्य होते, पती पत्नी होते, यांच्या एका डोळ्यामध्ये आनंद होता, आसू, आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये हसू. का बरं? तर परिस्थिती खूप बिकट होती. दररोज मोलमजुरी करून जीवन जगणारी माणसं आता त्यांचं मोलमजुरी करायचं काम थांबलं. मग आता आपला गाडा कसा हाकायचा? कुटुंबाची परिस्थिती बिकट असल्यामुळं आता आपण जगायचं कसं? आणि भाऊरावांच्या समोर एक मोठं आव्हान होतं की बाळंतिणीची आणि बाळाची काळजी घ्यायची कशी? हा प्रश्न समोर असताना भाऊराव मात्र विचार करत बसले होते. संध्याकाळची वेळ होती, शांत वातावरण होतं. अतिशय शांत वातावरणामध्ये ती विचार करत होते, काय करायचं, कसं करायचं. इतक्यामध्ये त्यांच्या घराच्या समोरून घोड्यांच्या टापांचा आवाज त्यांच्या कानी पडतो. कुणीतरी घोड्यावर बसून घोडेस्वार समोर येतोय आणि समोर आल्याच्या नंतर घोड्यांच्या टापांचा आवाज थांबतोय. त्यावेळेस भाऊराव बाहेर जातात. कोणीतरी जाडजूड धिप्पाड भल्या मोठ्या चांगल्या शरीरयष्टीचा माणूस घोड्यावरून खाली उतरतोय आणि भाऊरावांना बोलतोय, भाऊराव काय करताय? भाऊराव लगेच बाहेर जातात आणि सांगतात, बसलोय. तुम्ही इतके उदासीन का? काय संकट ओढवलंय तुमच्यावरती? त्यावेळेस भाऊराव म्हणतात, काही नाही, बसलोय सहज. नाही नाही, तुम्ही काहीतरी विचारामध्ये दिसताय. माझी बहीण कुठं आहे? हे विचारतात कोण? फकीरा. फकीरा म्हणतात, माझी बहीण वालुबाई कुठं आहे? त्यावेळेस भाऊराव सांगतात की तुम्हाला बादशाह झालाय, तुम्ही मामा झालात. त्यावेळेस फकीरा म्हणतात, अहो तुम्ही मुलाचे बाप बनलात आणि तुम्ही इतके विचारामध्ये मग्न का? तुम्ही आनंदी राहिला पाहिजे. त्यावेळेस भाऊराव म्हणतात की घरामध्ये अन्नधान्य नाही, त्या बाळंतिणीचा आणि बाळाचा खर्च कसा भागवावा हा प्रश्न माझ्यासमोर आहे, त्यामुळे मी विचारात आहे. ते लगेच वालुबाईला आवाज देतात फकीरा, वालूबाई, तुम्ही काय करताय? वालूबाई आतून बाहेर येतात आणि सांगतात की अशाला असं परिस्थिती खूप बिकट आहे आणि अशा दयनीय अवस्थेमध्ये आता ह्या बाळाचं संगोपन कसं करावं हा प्रश्न आमच्या समोर आहे. त्यावेळेस फकीरा सांगतात, वालूबाई, जोपर्यंत या पृथ्वी तलावरती तुझा भाऊ जिवंत आहे तोपर्यंत तुला कसलीच काळजी करायचं कारण नाही. आत्ताच मी इंग्रजांचा खजिना लुटून आणलेला आहे. ते लगेच आपल्या पिशवीमध्ये हात घालतात. खजिना लुटून आणलेला आहे तो खूप परिश्रमातून मी हे सोनं. ते लगेच आपल्या काकेत अडकवलेल्या पिशवीमध्ये हात घालतात. हातामध्ये जेवढं येईल तेवढं सोनं घेतात आणि वालूबाईच्या पदरामध्ये टाकतात आणि सांगतात, हा खजिना खूप त्यागातून, खूप कष्टातून, खूप संकटातून मी हे सोनं नाणं आणलेलं आहे. या पैशाचा या वापर तू तुझ्या बाळासाठी कर. भविष्यात तुझा बाळ खूप मोठा क्रांतिकारक बनल्याशिवाय राहणार नाही, असा संदेश देऊन फकीरा तिथून निघून जातात. असे 4-2 वर्ष 5 वर्ष गेल्याच्या नंतर वालूबाई आणि भाऊराव साठे यांच्या पोटी आणखीन दुसरे 3 अपत्य जन्माला येतात. अशा 4 अपत्यांना आणि हे दोघं नवरा बायको हा 6 जणांना रणगाडा अशाच पद्धतीनं चालू असतो. गावामध्ये काम मिळत नाही, मिळालं तरीही मोबदला कमी मिळतो, म्हणून भाऊरावांनी निर्णय घेतला आपण मुंबईला जायचं. भाऊराव मुंबईला गेले आणि वालूबाई आपल्या 4 लेकरांना सांभाळत गावामध्ये वाटेगाव येथे सांभाळत होत्या. तुकारामांचं वय शाळेमध्ये पाठवण्यासारखं वय झालं, म्हणून त्यांनी आपल्या पतीला म्हणजे भाऊरावांना शिक्षकांच्या हातून पत्र लिहून त्यांनी संदेश कळवला, विचारणा केली की आपल्या तुकारामला आपण शाळेत पाठवावं का? भाऊरावांनी लगेच होकार दिला. तुकारामला शाळेत पाठवायचं ठरलं. तुकाराम शाळेत गेले पहिल्या दिवशी. त्यांनी दिवसभर शाळेमधलं निरीक्षण केलं. जी परिस्थिती होती त्या परिस्थितीप्रमाणेच तुकारामांना सुद्धा शाळेमध्ये वागणूक मिळाली. कुठंतरी बाजूला बसायचं, इतर मुलापासून अलिप्त राहायचं, वर्गाच्या बाहेर बसायचं, अशी वागणूक तुकारामांच्या डोळ्यामध्ये खुपत होती. त्यांना ती पाहवत नव्हती. त्यांना म्हणजे थोड्याशा दूरच्या अंतरावर ठेवलं जायचं, त्यांना स्पर्श केला जायचा नाही. ही परिस्थिती त्यांनी पाहिली, या वातावरणाचं निरीक्षण केलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा अजून तुकाराम शाळेत गेले. शाळेत गेल्याच्या नंतर गुरुजींनी तुकारामला खूप शिक्षा केली.
गृहपाठ करून आणलेला नाही म्हणून गुरुजींनी शिक्षा केल्यामुळं ते तुकारामांच्या मनामध्ये खूप असं बसलं. दुपारच्या वेळेमध्ये अण्णाभाऊ जे घरी गेले ते परत पुन्हा शाळेत कधी गेले नाहीत. म्हणून अण्णाभाऊ साठेंनी फक्त 1.5 दिवस शाळा शिकली. पुन्हा वालूबाईंनी खूप प्रयत्न केले. प्रयत्न करून सुद्धा तुकाराम शाळेत जायला तयार नव्हते. ते मिळेल ते काम करायला लागले. शेतामध्ये जायचं, शिकार करायची, मोहोळ जमा करायचे, मध जमा करायचे, प्राणी पाळायचे, पक्षी पाळायचे, पक्ष्यांचा सांभाळ करायचा, जनावरं पाळायची, अशा प्रकारचा उद्योग सुरुवात झाला. परंतु कोणत्याही आईला आपलं लेकरू शाळेपासून दूर गेलेलं आवडत नाही. तसंच वालूबाईंच्या मनामध्ये सुद्धा असं म्हणजे जाचत होतं. त्यांना वाटत होतं की आपलं लेकरू हाताच्या बाहेर जाते की काय, शाळेत जा म्हटलं तर जात नाही, काय करावं. शेवटी तुकारामांनी निर्णय घेतला, आपल्या मावस भावाच्या तमाशाच्या फडामध्ये ते काम करू लागले. तिथं जाऊन समाज प्रबोधनाचं काम करू लागले. एक वेळेस त्या तमाशाच्या फडामध्ये काम करत असताना तिथं एक सभा आयोजित केली गेली. त्या सभेमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी भाषण केलं आणि लोकांना प्रबोधन केलं. त्यावेळेस त्यांच्या बोलण्याचा, त्यांच्या समाज जागृतीचा परिणाम लोकांवरती इतका झाला की लोक त्यांची वाहवा करायला लागले, स्तुती करायला लागले. त्यावेळेस तुकारामांना ते आवडायला लागलं, अण्णाभाऊंना ते आवडायला लागलं. म्हणून ते शाळेमध्ये न जाता पुन्हा तमाशामध्ये काम करण्यामध्ये रमले. पुढं चालून वालूबाईंनी निर्णय घेतला, इथं जर आपण राहायला लागलो तर पोरगा हाताच्या बाहेर जायची वेळ आहे. त्यामुळं त्यांनी भाऊरावांना आणखीन एक पत्र पाठवलं आणि विचारणा केली की आम्ही मुंबईला यावं का? भाऊरावांनी लगेच होकार दिला. मग वालूबाईंनी ठरवलं, आपली 4 लेकरं तुकाराम, शंकर, भागुबाई आणि जाई ही 4 लेकरं होती. ह्या 4 लेकरांना घेऊन वालूबाई मुंबईला जायला तयार झाल्या. आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे 227 मैलाचं अंतर पायी चालत कसं जायचं हा प्रश्न त्यांच्या समोर होता. पैसा नव्हता, पायी गेल्याशिवाय पर्याय नव्हता. त्यांनी अक्षरशः पायाला चिंध्या बांधल्या लेकरांच्या, पायात चप्पल नाही, बूट नाही, अनवाणी पायानं 227 किलोमीटरचा प्रवास, पाय पोळायला लागले, पायात खडे काटे टोचायला लागले. लेकरांनी पायाला अक्षरशः चिंध्या बांधल्या, चिरगुटं बांधली आणि त्याच अवस्थेमध्ये ते प्रवास करायला लागले. मग त्यांनी साताऱ्याला 8 दिवस मुक्काम केला. तिथं मिळेल ते काम करायला लागले. तिथं मिळालेल्या पैशातून आपली रोजीरोटी भागवायची. पुढं ते पुण्याच्या दिशेने निघाले. पुण्यामध्ये त्यांना 12 दिवस मुक्काम करण्याचा योग आला. त्या ठिकाणी ते मिळेल ते काम करायला लागले. रेल्वे स्टेशनवरती मुक्कामाला गेल्याच्या नंतर त्या रेल्वेमधल्या एका अधिकाऱ्याची त्यांची ओळख झाली आणि त्यांना त्या रेल्वेमधला कोळसा उतरवण्याचं आणि कोळसा भरण्याचं काम त्या कुटुंबाला मिळालं. 11 वर्षाचे अण्णाभाऊ होते, बाकीचे 3 भावंड हे लहान होते, वालूबाई तरुण होत्या. हे लेकरा बाळासहित सगळेजण तिथं काम करायचे, रेल्वेचे डबे भरायचे, उतरवायचे, मिळालेल्या पैशातून रोजीरोटी भागवायची. आणि एक दिवस त्यांनी ठरवलं की त्याच रेल्वेच्या डब्यामध्ये बसून आपण मुंबई गाठायची. एक दिवस त्या अधिकाऱ्याची नजर चुकून ते रेल्वेच्या डब्यात बसले आणि मुंबईला गेले. आणि मुंबईला गेल्याच्या नंतर त्यांनी तिथं भाऊरावांच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर तिथं ते मिळेल ते काम करू लागले, मिळेल ते काम करू लागले. त्यांनी बॅनर लावण्याचं काम केलं, जनावरं सांभाळण्याचं काम केलं, लहान मुलांना सांभाळण्याचं काम केलं. अण्णाभाऊंनी जे हाताला येईल, जे काम मिळेल ते काम अण्णाभाऊंनी करण्याचं ठरवलं आणि केलं. मग अण्णाभाऊ ज्या वेळेस घरी असायचे त्यावेळेस तिथं त्यांचे मित्र काही जमले, त्यांच्या अनेक मुलांच्या सोबत मैत्री झाली. त्यावेळेस त्यांचे मित्र बाहेरून हाक मारायचे, तुकाराम, तुकाराम आहे का घरात? तुकाराम घरात आहे का म्हटल्याच्या नंतर तुकारामचे जे भाऊ आहेत, शंकर आहेत, बहीण जाई आहे, भागुबाई आहे, हे सांगायचे की अण्णा घरी नाहीत. असं म्हटल्याच्या नंतर ते त्यांचे मित्र विचारात पडायचे, अण्णा म्हणजे कोण, अण्णा म्हणजे कोण? त्यावेळेस शंकर हे तुकारामांचे भाऊ, छोटे भाऊ, त्यांच्या लक्षात आलं की अण्णा या शब्दाचा अर्थ किंवा अण्णा कोण आहेत हे त्यांच्या मित्रांना कळलं नाही. यासाठी आपण त्यांना पटवून दिलं पाहिजेत. यासाठी शंकर यांनी काय केलं, माझा भाऊ अण्णा भाऊ नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथाच्या माध्यमातून समाजाला त्यांनी सांगून टाकलं की हे तुकाराम म्हणजे माझे भाऊ आहेत आणि ते खऱ्या अर्थानं अण्णा भाऊ आहेत. त्यांनी त्यांच्या मित्रांना सुद्धा सांगितलं की हे आमचे मोठे भाऊ आहेत आणि आमच्या मोठ्या भावाला आम्ही सर्वजण आदरानं अण्णा म्हणतो आणि ते खऱ्या अर्थानं आमचे अण्णा भाऊ आहेत. मग तेव्हापासून खऱ्या अर्थानं तुकाराम यांची ओळख अण्णाभाऊ या नावानं होऊ लागली. मग त्यांच्या सर्व मित्रांनी निर्णय घेतला की आता आजपासून आपण यांना तुकाराम म्हणण्याऐवजी आपण अण्णाभाऊ म्हणूया. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की त्यांच्या भावांनी सुद्धा त्यांच्यासाठी खूप मोठं कष्ट केलं. अशाच पद्धतीनं ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवायचे, मिळेल ते काम करायचे. अनेक दिवस गेले, ते कार्ल मार्क्सच्या संपर्कात आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संपर्कात आले. त्यांच्या विचारातून त्यांनी जनजागृती सुरुवात केली. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे अण्णाभाऊ साठेंना लहानपणी चित्रपट पाहायची आवड होती. चित्रपट पाहायची आवड होती. चित्रपट पाहत असताना त्या पडद्यावरती छोट्या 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 पट्ट्या यायच्या, पट्ट्या, शब्दपट्ट्या.